श्री ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र भाग 6. चिद्विलासवाद. अन्वय पद्धतीने 13व्या आणि 14व्या अध्यायात विवेचन करून ज्ञानदेवांनी भौतिक विश्वाची परमात्म्याच्या ठिकाणी अभिन्नता दृष्टांताच्या आधारे सांगितली आहे. श्रेय असेच परब्रह्म ते या चराचरात विश्वात अग्नी व त्याच्या उष्णतेप्रमाणे अभिन्न आहे. परब्रह्म व भूताकार हे माती व घट, कापूस व वस्त्र, साखर व लाटा, अग्नी आणि ज्वाला याप्रमाणे एक आहेत. जगद्रूपाने परमात्माच प्रकाशतो. विश्व येणे नावे मीची अवघवे, विश्व ही परमात्म्याची स्फूर्ती आहे असे सांगताना रत्न व त्याची प्रभा, साखर आणि गोडी त्यांच्या एकत्वाचे दृष्टांत देताना आणि श्री भगवान श्रीकृष्णाच्या तोंडून उपदेश करतात. म्हणून जग पैराते राखिनी पाहिजे माते, तैसा नव्हे उखिते अवघे मीच. ज्ञानेश्वरीत बीजरूपाने प्रकटलेले या स्फूर्तिवादाचे विवेचन अमृतानुभवात विस्ताराने आले आहे. त्यातील 7व्या प्रकरणात जग म्हणजे चिदविलास, जय असे की वस्तुप्रभा हा महासिद्धांत त्यांनी प्रस्थापित केला आहे. तत्वतः सदृश्य, दृष्ट आणि दर्शन या त्रिपुटीच्या पलीकडे असणारा परमात्मा हाच स्वतः विश्वरूपाने नटतो आणि नित्य नवीन रूपे धारण करतो. तथापि जगद्रूपाने प्रगट होण्याचे त्या स्वयंप्रकाश परमात्म्याच्या एकत्वास किंचितही बाध येत नाही. तरंगांनी जळाचे, ज्वालांनी अग्नीचे, किरणांनी सूर्याचे एकत्व बिघडत नाही. तात्पर्य, परमात्मा हा दृष्ट रूपाने असो वा दृश्य रूपाने असो, तो भेदाचा विषय होऊ शकत नाही. विश्वरूपाने तोच स्फुरण पावतो. तसा स्वतःच्या विश्वात्मक रूपाचा संकोच करताना पापण्या मिटल्यावर दृष्टी जशी स्वतःच्या ठिकाणी सामावून जाते, त्याप्रमाणे तो परमात्मा स्वतःच्या ठिकाणी विसंबतो. ज्ञानदेव या परब्रह्माच्या सहजावस्था निर्माण वर्णन करताना म्हणतात, एक तरंग मावळून दुसरा तरंग उठला नाही, निद्रा संपली आहे पण जागृती आलेली नाही. एका ठिकाणाहून उठली नाही पण दुसऱ्या ठिकाणी स्थिरावली नाही. अशा संध्याकाळात पाण्याची आणि माणसाची व दृष्टीची जी स्थिती असते तीच परब्रह्माची सहजावस्था. तिला ज्ञानदेव निराकाराचा आत्मभाव म्हणतात. मायावाद आणि स्फूर्तिवाद यांचा मेळ. वरील प्रमाणे ज्ञानेश्वरांनी सांगितलेल्या मायावाद आणि स्फूर्तिवाद यात विसंगती नाही. तथापि ईश्वर हाच विश्व आहे, तर विश्वाचे ज्ञान तेच ईश्वराचे ज्ञान. मग आत्मज्ञानासाठी निराळ्या साधनांची आवश्यकताच काय, असा प्रश्न निर्माण होतो. विश्वाचे ज्ञान म्हणजे विज्ञान हे आत्मज्ञान होऊ शकत नाही. यासाठीच ज्ञानदेवांनी मायावादाचा स्वीकार केला दिसून येतो. तो केला नसता तर पै स्थूल दृष्टी देखती माते, तेची न देखणे जाण निरुते, जैसे स्वप्नेची अमृते मरा नोहिजे, अशी दुरावस्था झाली असती. म्हणून विश्व एवने नावे हे मीची पै आघवे या शब्दात नामरूपात्मक विश्व भासले तरी ते खरे नसून तो वस्तुतः परमात्म्याशी एकरूप झालेला त्याचा प्रकाश आहे असे सांगून शेवटी जे नाही म्हणजे जाईजे तव विश्वांकारी देखिजे आणि विश्वाची ऐसी म्हणजे तरी ते माया, असा मायावादाचा आणि स्फूर्तिवादाचा ज्ञानदेवांनी मेळ घातलेला दिसून येतो. परा आणि अपरा प्रकृती. अज्ञानामुळे तिचे अस्तित्व जाणवते ही प्रकृती. परा आणि अपरा असे तिचे दोन प्रकार. परा प्रकृती म्हणजे जीव आणि अपरा प्रकृती म्हणजे जगत. जैसे भूत जात सर्व हे माझेची किर अवयव, परिमाया योगे जीव दशे आले. परमात्म्यापेक्षा वेगळे जसे जीवही जगत स्वरूपाप्रमाणे माईक आहेत. मायेमुळे जीव आपल्यास परमात्मा स्वरूपापेक्षा वेगळा समजतो आणि संकल्प विश्वात विकल्पाच्या जाळ्यात सापडतो. हे संकल्प विकल्प निमाले की तो परब्रह्म होतो. शिवशक्तीचे ऐक्य. प्रकृतीचे वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात, आणि महाभूतादिकी प्रभेदिली अनेकी, पसरली असे लटकी प्रकृती हे जे. ही लटकी प्रवृत्ती म्हणजे मायामुळे परमात्म्यावर होणारी भ्रांती. ही भ्रांती नष्ट झाली म्हणजे मूळ परब्रह्मरूप जीवाला प्राप्त होते. प्रकृतीमुळे परमात्म्याला पुरुषत्व येते व त्यांच्या केवळ साक्षीने प्रकृती चराचराची निर्मिती करते. म्हणून प्रकृती हीच खरी करती. पुरुष निर्गुण निराकार निष्क्रिय आहे, प्रकृती करती आहे. त्यामुळे आबुली जोडी आबुली खाये अशी परिस्थिती होय. त्या त्रिगुणात्मक प्रकृतीलाच माया म्हणतात. ज्ञानाने किंवा भक्तीने ही माया पार करून परतत्वाची प्राप्ती करून घेता येते. अमृतानुभवात या पुरुष प्रकृतीवर शिवशक्ती हे किंवा देवदेवचे स्वरूप रचून ज्ञानदेवांनी त्यांच्या ऐक्याचे बहारदार वर्णन केले आहे. ते म्हणतात, ऐसिये निरोपाधिके जगाची जिये जनके, तिये वंदिले मिया मुलिके देवोदेवी. हा ठाव ठेवी वियोगे भेडे, जे बाळ जगा एवढे, वियाली परी न मोडे दोघुलेपण. जया एकी सत्तेचे बैसणे, दोघा एका प्रकाशाचे लेणे, जिये एके अनादिपणे नांदते दोघे. जेणे देवे संपूर्णत्व देवी, जियेविन काही ना तो गोसावी. किंबहुना एकोपजीवी एकची जिये. शिवपुरुष नाम भेदे, जे शिवपण एकची नांदे, जग सगळे अवघवेपणे जिये. दोही दांडी एकची श्रुती, दोही फुली एकी धृती, दोही पीठी दीप्ती एकची जैसी.
दोही ओठी एकची गोठी, दोही डोळा एकची दिठी, तेवी दोघी सृष्टी समस्त हे. अशा प्रकारे पुरुषत्वाचे हे मिळून दोनपण दाखवून एकरसाने आरोगण करीत आहे, असे वर्णन करून ज्ञानदेवांनी प्रकृती पुरुषातील द्वैताचा निरास करून अद्वैताची स्थापना केली आहे. द्वैत लोप पावले की तत्सापेक्ष अद्वैतही लोप पावते. अद्वैत शब्दातून द्वैताचा निरास झाला की अद्वैत या शब्दाच्या अस्तित्वालाही अर्थ राहत नाही, तो स्वतःच नाहीसा होतो. अज्ञानाचा निरास होऊन तत्सापेक्ष ज्ञानही नष्ट होते आणि निरपेक्ष ज्ञानस्वरूप आत्मवस्तूच तेवढी शिल्लक राहते. ही आत्मवस्तू स्वयंसिद्ध आहे म्हणून द्वंद्वातीत आहे. यात ज्ञाता आणि ज्ञेय हा भावही नष्ट झालेला असतो. आचार्य आणि ज्ञानदेव यांच्या दृष्टीतत्वातील फरक. शंकराचार्य आणि ज्ञानदेव यांची अद्वैत दृष्टीवरील प्रमाणे सारखीच असली तरी अद्वैत दृष्टीच्या परिणतीत मात्र भेद दिसून येतो. उदाहरणार्थ आचार्याचा भेद संन्यासवादावर आहे, तर ज्ञानदेवाचा ज्ञान, कर्म आणि भक्ती यांचा समन्वय करण्यात आहे. सगुणोपासकांनी आणि आचार्यांनी कर्ममुक्ती मानली, तर ज्ञानदेवांनी त्यांनाही जीवनमुक्ती मानली. ज्ञान आणि उपासना, अद्वैतवाद आणि देवतावाद यात आचार्य भेद करतात, परंतु ज्ञानदेव करीत नाहीत. उलट अद्वैतवादच भक्तीच्या परिभाषेत एक देवतावादाच्या रूपाने गीतेत सांगितलेले आहे, असे त्यांनी प्रतिपादन केले आहे. अद्वैत अनुभव झालेल्यांना आणि उपासनेतून भक्तीतून साक्षात्कार झालेल्यांना जीवनमुक्तीच मिळते, असे ज्ञानदेव आवर्जून सांगतात. हा भेद निर्माण होण्याचे कारण म्हणजे आचार्य व्यक्तिरेखेवर भर देतात, तर ज्ञानदेव अन्वयावर भर देतात. ज्ञानदेवांना तात्विकदृष्ट्या तो संमत होता, असे गुरुदेव रानडेही म्हणतात. श्री भा. प. बहिरटांचे मत त्यांच्या समन्वय दृष्टीचे आकलन करून घेणारे वाटते. ते म्हणतात, ज्ञानेशादी संतांनी जडवादाचा, ऐहिक सुखलोलुपतेचा निषेध केला. जडवादावरील उपाय म्हणून मायावादातील काही अंश पुरस्कारला, पण मायावाद ओलांडून ते चिदालसवादाच्या सिद्धांतावर आरूढ झाले. त्यांनी मायावादाच्या कल्पनेच्या द्वारा जगाच्या पलीकडे अगाध ईश्वरी साम्राज्य आहे हे आवर्जून सांगितले, पण त्याचबरोबर जगाचा निषेध न करता त्या ईश्वरी स्वरूपाकडून विश्वाकडे पाहण्याची दृष्टी दिली. याशिवाय या दोघांच्या तत्त्वदृष्टीतील परिणीत आणखी एक भेद दिसून येतो, तो म्हणजे ब्रह्मविद्येचे शंकराचार्य सिद्धांत ज्ञानदेवांना मान्य असले तरी त्यांचे संन्यासविषयक मते मात्र मान्य नाहीत. कर्ममुक्त भक्ती हे गीतेत सांगितलेले आत्मज्ञानाचे प्रमुख साधन आहे, तर कर्मसन्यासी शंकर मतांची अद्वैताची परिणिती आहे. त्यामुळे ज्ञानदेवाच्या चिलवित संवादामुळे कर्मयोगाची भक्ती योगाची अद्वैत दृष्टीने चैतन्यलीलेत परिणिती होते, परंतु कर्मसन्यासामुळे सामाजिक नीती व व्यवहार याविषयी शंकराद्वैताची दृष्टी उदासीन राहते. नाममहिमा.
नाममहिमा हा ज्ञानदेवांनी वारकऱ्यांना सांगितलेला भक्तिमार्गाचा गाभा आहे. या पथराजाला अनुसरलेला तो मंत्रराज आहे. परमेश्वराला लपला तरी त्याचे नाम लपले नाही ना. त्या नामाच्या किमयेने मी त्याला आपल्यापुढे नाचवीन असे नामाचे वर्मबीज नामदेवांनी सांगितले आहे. ज्ञानदेव नामसंकीर्तनाचे महात्म्य वर्णन करताना म्हणतात, कीर्तनाचे नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापांचे ऐसे केले, ऐसिये माझे नामघोषे नाही करती विश्वाचे दुःखे, अवघे जगाचे महासुखे दुमदुमीत भरले. तो मी वैकुंठी न दिसे, एक वेळ भानुबिंबीही न दिसे, वरी योगी याचीही मानसे उमरडोनिये जाय. तरी तयापासी पांडवा मी हरपला गिंगवासावा, जेथ नामघोष बरवा करीते ते माझे. सामाजिक दृष्टीने नामाचे महत्त्व सांगताना ते म्हणतात की अधमापेक्षा खालच्या जातीत आणि पापयोनीत जे जन्मले आहेत असे मूर्ख दगडसुद्धा नामस्मरणाने तरून जातात. ते श्रुतीचा अधिकार प्राप्त झालेले नसले तरी ते नामस्मरण करतात, म्हणून माझ्या तुलनेने ते कोठेच कमी पडत नाहीत. नामसाधने ओंकार स्वरूप परब्रह्माशी एकरूप होता येते. नाम हे देवाचे द्वार असून त्याद्वारे क्षणभर उभे राहिल्याचे चारी मुक्ती साध्य होतात. संजीवन नाम हे समाधी साधन आहे, म्हणून ज्ञानदेव म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. या नामापरते अन्यथा नाही तत्व नाही. नामस्मरण, नाम आणि स्मरण असे दोन भाग येतात. नामस्मरणाने मनातील इतर विषयांचे संस्कार पुसले जाऊन आत्म्याचे संस्कार दृढ होत जातात. आत्मजागृती होते आणि आत्मा परमात्मा मिलनाचे सुख अनुभवता येते. अशा प्रकारे ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत नाममहिमा परोपरीने गायला आहे. आजच्या युगाच्या संदर्भात या तत्वज्ञानाचा, या भक्तीचा आणि या नीतिशास्त्राचा आजच्या विज्ञानयुगात काय उपयोग असा प्रश्न स्वाभाविकपणे विचारला जातो. परंतु विज्ञानाला अजूनपर्यंत चैतन्याचा, आत्मतत्वाचा शोध लागलेला नाही. तो ज्या दिवशी लागेल त्या दिवशी तत्वज्ञानातील अध्यात्मशास्त्रातील आत्मचर्चा, आत्मविवेक जुना झाला किंवा आता टाकाऊ ठरला असे होईल. परंतु अद्याप तो दिवस उगवलेला नाही. तोवर मानवाला शाश्वत सुखाचा, आत्मशांतीचा हाच एकमेव मार्ग आहे असे म्हणायला हरकत नसावी. आजचे मानवी जीवन जर अंतर्मुख होऊन पाहिले तर आत्मसुख, शांती, भौतिक संपन्नता येऊनही गमावल्यासारखे वाटू लागते आहे. मानवी जीवनात आज अनेक ज्वलंत समस्या निर्माण झालेल्या आहेत. सर्वत्र कलह आहे, कटकटी आहेत, मारामाऱ्या आहेत, अविश्वास आहे. आज कोणी कोणाशी भाऊबंधाने जखडलेलं दिसत नाही. माता पित्याचीही ओळख फारशी राहिलेली दिसत नाही. गुरु शिष्य संबंध राहिलेले नाही. जीवनातील सारीच नाती दुरावल्यासारखी झालेली आहेत. सीमेवरून, पाण्यावरून, जमिनीवरून, सत्तेवरून, पैशावरून माणसे कलह करू लागलेली आहेत. जातीय तणाव लोपले जात नाहीत.
उलट वाढले जात आहेत. सर्वत्र दांभिकता, स्वार्थपरायणता, अहंकार, फसवेपणा एका टोकाला जाऊन पाहत आहे. विज्ञानाच्या विकासाने भौतिक सृष्टी जरी संपन्न झाली तरी आंतरिक सृष्टी ढासळू लागली आहे. सत्ता, सामर्थ्य याची रस्सीखेच चालली आहे. अणुशस्त्राच्या दाट सावलीत आज आपण उभे आहोत. अशा या भयग्रस्त माणसाला माणुसकीचा, प्रेमाचा, ऐक्याचा, आत्मिक भावाचा धर्म कोणीतरी शिकवायला हवा. हे सारे प्रणिजात एकच चैतन्य तत्वाने भारलेले आहेत हे सांगायला हवं. या चैतन्य तत्वावरची श्रद्धा वृद्धिंगत करणारा उपदेश कोणीतरी करायला हवा. तरच आजच्या भौतिक घोडदौड करणाऱ्या माणसाच्या जीवनात आत्मसुखाची, आत्मानंदाची, शाश्वत सुखाची, शांतीची पहाट उजळेल. नाहीतर तो अंधारातच अणूचा शोध घेत राहील आणि आत्मघात व परघात करून बसेल. यासाठीच अद्वैताचा, अत्यानंद वैभवाचा, ब्रह्मानुभवाचा, परमात्म तत्वांच्या विश्वव्याप्तीचा, आत्मशांतीचा संदेश देणाऱ्या ज्ञानदेवाच्या या तत्वज्ञानी आजच्या विज्ञानयुगात नितांत आवश्यकता आहे. अमृतानुभव. आता मुकुंदराजाप्रमाणे स्वतंत्र रचना करावी या गुरूंच्या इच्छेला मान देऊन ज्ञानदेवांनी उपरी दशोपनिषदे पुन्हा न दाविती पदे असा आत्मविश्वास व्यक्त करणारा अमृतानुभव हा ग्रंथ शके 1214 मध्ये लिहिला. अमृतानुभव या ग्रंथाने ज्ञानेश्वरांनी या ग्रंथाचा उल्लेख अमृतानुभव असाच केला आहे. याची एकूण ओवीसंख्या 804 असून एक सलग अशी ही रचना मागाहून कोणतरी 10 प्रकरणात विभागली असावी. वेदाचे सार यात आले असल्यामुळे वेदांत्यांना हा ग्रंथ अतिशय प्रिय आहे. गुरुकृपेने प्राप्त झालेल्या अनुभव ज्ञानदेवांनी या ग्रंथात ग्रंथित केले आहे. ज्ञानेश्वरीप्रमाणे यात भावार्थ सांगितलेला नाही. परमतांचे खंडन आणि स्वमतांचे मंडन तार्किक भूमिकेवरून केले आहे. सांख्यांचा प्रकृती पुरुषवाद, बौद्धांचा विज्ञानवाद आणि शून्यवाद इत्यादी खंडन करून त्यांनी स्वतःला स्फुरलेल्या स्फूर्तिवादाचे तथा चिद्वला संवादाचे मंडन केले आहे. शिवशक्तीचे ऐक्य, अज्ञानाचा आणि शेवटी ज्ञानाचाही निरास, स्फूर्तिवाद किंवा चिद्वाला संवाद आणि ज्ञानातीता हे विषय यात प्रामुख्याने आले आहेत. हा ज्ञानाच्या भूमिकेवरून केलेला सिद्धांतानुभववाद आहे आणि त्यामुळे विवेचन आणि व्यतिरेक पद्धतीने न करता अन्वय पद्धतीने केला आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टीने पाहता अमृतानुभवाची रचना निःसंशय वरच्या दर्जाची आहे आणि म्हणूनच हा ग्रंथ म्हणजे एक शुद्ध रसायन असून यात शर्करा नाही व त्यात अनुपमाही नाही असे म्हटले जाते. गुरुपरंपरेने प्राप्त झालेले शांभवाद्वैत हा या ग्रंथाचा प्रमुख विषय आहे. चांगदेव पासष्टी. चांगदेवाने पाठवलेल्या कोऱ्या पत्रास उत्तर म्हणून लिहिलेल्या 65 ओव्याचा हा ग्रंथ. योगी चांगदेवास तत्वमसी या महाकाव्याचा बोध व्हावा म्हणून ते अमृतानुभवाचे सार सांगितले आहे.
सरळ सरळ चिद्विलासवादाचे आणि स्फूर्तिवादाचे मंडन हा या ग्रंथाचा विशेष होय. स्तुती श्रीवटेशु एवढाच औपचारिक मायना लिहून दुसऱ्याच ओवीत प्रकटे तव तव न दिसे, लपवे तव तव आभासे, प्रकट ना लापला असे न खोमता जो, अशा तऱ्हेने एकदम आत्मनात्म विचाराला यात सुरुवात केली आहे. नेहमीच्या समर्पक दृष्टांत पद्धतीने द्वैतखंडन, त्रिपुटीचा छेद, स्फूर्तिवादाचे मंडन व शेवटी अद्वैत सिद्धांताची प्रतिष्ठापना असा विवेचनाचा क्रम यात ठेवलेला आहे. ज्ञानदेवांनी यात शेवटी वर्णन केलेले चांगदेव ज्ञानदेवांचे एक अद्वैताची प्रचिती म्हणून देणारे आहेत, परंतु हृदयाला जाऊन भिडण्याचे त्यांचे सामर्थ्य अलौकिक आहे. ज्ञानदेवांची अभंगगाथा. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी यात ज्ञानदेव प्रामुख्याने तत्त्वज्ञानाच्या भूमिकेत बोलतात, तर अभंगवाणीत ते प्रामुख्याने साक्षात्काराच्या भूमिकेतून आत्माविष्कार करताना दिसतात. त्यांच्या परमार्थरूपाला ओवीने अलंकृत केले आहे, तर साक्षात्काराला अभंगाने साकार केलेले आहे. ईश्वरी अमृतानुभव विठ्ठल कोठेही नाही, परंतु अभंग गाथेतील एकही अभंगात विठ्ठलाचा नामघोष चुकलेला नाही. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत भक्तीचे नामस्मरणाचे तात्विक निरूपण केले आहे, परंतु अभंगात मात्र आर्त भक्तांच्या अंतःकरणातील उत्कट भावाचा आविष्कार केलेला आहे. आध्यात्मिक त्याचप्रमाणे वाङ्मयातील दृष्टीनेही अभंगरचना ज्येष्ठ दर्जाची असते. आत्मस्वरूपाच्या अनुभवाचा आविष्कार. सबाह्य अंतरी अवघा परमानंद वो, संकोचला संसार पारुशाला व्यवहार ब्रह्मानंद अपार नाहाला वो माय. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनू, हरी पाहिले रे पाहिले. सभ्यांतरी अवघा व्यापक मुरारी, तेथे गोविंदू अवघाची झाला विश्व व्यापोनिया उठाला, असा सामर्थ्यशील काव्यपंक्तीतून व्यक्त होताना दिसून येतो. क्वचित प्रसंगी अशा प्रकारच्या आविष्कारांसाठी त्यांचा गूढगुंजनही करावे लागते आहे. पैल तरी काऊ कोकत आहे, शकून गे माये बोलत आहे, धनु वाजे धुनु धुना, वारा वाहे रुनु झुना, अशा प्रकारे काही अभंग असे गूढगुंजात्मक आहेत आणि तरीसुद्धा ते स्वरूप देखणे परी बोलवेना अशी परिस्थिती झालेली दिसून येते. ज्ञानेशाच्या कृष्ण भक्तीचे विरहिण्यात आणि गवळणीत मधुर रूप धारण केलेले दिसून येते. माता पिता बंधू स्वामी सखा या भावनातून केलेल्या भक्तीत जितका समरसतेचा अनुभव येणार नाही, तितका पती पत्नी प्रिय प्रियकर या नात्यातून केलेल्या भक्तीत तो येतो. म्हणून ज्ञानदेवांना या मधुर भक्तीचाही आश्रय करावा लागलेला दिसून येतो. धनुवाजे धुनधुना, पहिले तरी काऊ कोकात आहे इत्यादी विरहण्यातून आणि गवळणीतून भक्तीचा उत्कट मधुर भाव प्रत्ययाला येतो. भक्ती कुठल्याही प्रकारची असो, तिच्या अनुभवास येणारे परतत्व एकाच स्वरूपाचे असते. ज्ञानदेवांनी त्यांच्या साक्षात्काराचे वर्णन अभंगातून विविध रंग, गंध, नाद, संवेदनातून केले आहे.
महाशून्याचा वर्ण निळा, अव्यक्त तेजाचा ओतला गोळा या शब्दात अव्यक्त शब्द अनंताची अनुभूती नीलवर्ण अनंत आकाशाशी नेऊन भिडवतात, तर कधी तुझिया निढळ कोटीचंद्र प्रकाशे या शब्दात कोटी कोटी चंद्राच्या दिव्य तेजाशी तिची नाते जुळवितात. अशा रीतीने ज्ञानदेवाच्या प्रतिभेचा आत्मनिष्ठ आविष्कार खऱ्या अर्थाने व्यक्त होताना दिसतो तो त्यांच्या अभंग वाङ्मयातच. हरिपाठाच्या अभंगात ज्ञानदेवांनी नामसंकीर्तनाच्या साधनेचे महत्त्व आणि त्यांची फलश्रुती परोपरीने वर्णन केली आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, एक तोत नाम दृढ धरी मना इत्यादी हरिपाठाचे अभंग म्हणजेच वारकऱ्यांनी श्वासोच्छ्वासाद्वारे तोडलेले संकल्प आहेत. त्याचा उपासनेचे महात्म्य प्राप्त झाले आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.